जय शिवराय मित्रांनो, उद्या आहे 4 नोव्हेंबर आणि 4 नोव्हेंबरचं जे काही वातावरण आहे सकाळपासूनच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, विदर्भात काही ठिकाणी ढगाळलेलं असणार आहे आणि इकडे दक्षिण महाराष्ट्रामध्ये सांगली, सोलापूर, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, जालना, नांदेड पट्ट्यामध्येही ढगाळलेलं पाहायला मिळणार आहे. दुपारपर्यंत ढग मोठे असतील, काही ठिकाणी फटकारे वगैरेही पडतील आणि आता उद्याच्या दिवसच ढगाळलेलं वातावरण हे जास्त असणार आहे. 5 तारखेला वातावरण खानदेश आणि विदर्भातलं पूर्णपणे क्लिअर व्हायला सुरुवात होईल आणि तिथून पुढे त्यांना पाऊस येणार नाहीये. पण दक्षिण महाराष्ट्र 6 तारखेला सुद्धा सकाळ किंवा दुपारपर्यंत स्थानिक वातावरणाची एक दोन गावांना भीती राहील आणि आता तोही पाऊस जातोय. आणि थंडी 6, जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओ सांगितलं, त्या 6 तारखेला संध्याकाळी 7 तारखेला सगळ्या जिल्ह्यांमध्ये ही थंडी वाढायला सुरुवात होईल आणि विशेषतः इथून पुढे व्हिडिओ पण बंद राहतील. जय शिवराय.